विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निलंबनानंतर शहरातील क्रांती चौकात शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करत राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. या निदर्शनात शिवसेना महानगर प्रमुख राजू वैद्य, माजी महापौर नंदकुमार घोडेले, उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब डांगे, शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, विश्वनाथ स्वामी, विजय वाघचौरे, ज्ञानेश्वर डांगे, शहर संघटक दिग्विजय शेरखाने, उपजिल्हा प्रमुख संतोष जेजूरकर, शिवा लुंगारे, राजीव दानवे, बाळासाहेब गायकवाड, राजू राठोड, चंदू देवराज यांच्यासह अन्य शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी. माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, माननीय
नाही नाही ना पहिले
आदित्यसाहेब ठाकरे यांचा.
लय आठवण आली म्हणजे तुम्हाला.
सरकारचा, विरोधी पक्ष नेत्याचं निलंबन करणारे या सरकारचं, विरोधी पक्ष नेत्याचं निलंबन करणारे या जुलमी सरकारचं, शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजितदादा सरकार.
झाली ही गोष्ट वाईटच आहे, परंतु शिवीगाळ एका बाजूने झाली नाही. दानवे साहेबांना त्यांचं मत मांडू दिलं नाही, त्यांना दिलगिरी व्यक्त करायची होती त्यांना दिलगिरी व्यक्त करू दिली नाही आणि वर पुन्हा अरेरावीची भाषा करून यांचं जर 5 दिवस निलंबन करत असेल तर हा लोकशाहीचा खून आहे. आणि अशा पद्धतीनंच काम करून मागच्या युती सरकारने काम केलं म्हणून Maharashtra त ही गत झाली. येत्या निवडणुकीमध्ये यांची याच्याही पेक्षा वाईट गत होईल हे निश्चितपणे.